नमस्कार रसिको, साहित्य जगताची सफर या आपल्या from Archi Radha just for you या आपल्या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण यात पहिल्यांदा ऐकलंय, म्हणजे आतून अजून ऐकत आहोत ल मो बांदेकर लिखित व्यासकन्या हे नाटक. हे नाटक वेगळं आहे, महाभारताला स्त्रियांच्या मनोभूमीतनं बघणारं आहे आणि महाभारत मला खूप जवळच आहे, त्याबद्दल आपण चर्चा आणखी कधीतरी करू. पण आत्ता आज आपण वाचणार आहोत यातलं शेवटचं पात्र द्रौपदी. याआधी आपण गंगा, सत्यवती, अंबा, गांधारी, कुंती ऐकल्या आणि नसतील ऐकल्या तर जरूर जरूर ऐका. आणि यानंतर शेवटचं पात्र द्रौपदी. द्रौपदी ही वेगळ्या पद्धतीनं आपल्यासमोर उभी राहते. ल मो बांदेकरांच्या नाटकातील ही शेवटची व्यासकन्या द्रौपदी. मी द्रौपदी, पांचाल नरेश द्रुपदाची कन्या म्हणून द्रौपदी आणि panchali सुद्धा. कुणी मला याज्ञसेनी म्हटलं तर कुणी कृष्णा म्हणून संबोधलं, कुणी पाच पतींची यशस्वी पत्नी म्हणून पतिव्रता म्हणालं तर कुणी त्याच एका कारणासाठी दोषीही ठरवलं. मी मात्र गौरवानं फुलून गेले नाही की दूषणं झेलताना दुःखीही झाले नाही. आत्ताच महाभारतातल्या पाच स्त्रियांनी आपल्या कथा ऐकवल्या, मी सुद्धा ऐकवणार आहे, पण पाचात सहावी बनून मला काहीही सांगायचं नाही. भारतीय स्त्रियांच्या वागण्यात एक फार मोठी उणीव असते, त्यांनी स्वतःच स्वतःला ओळखलेलं नसतं. नाही पटत? मग ऐका, आपण स्त्री आहोत एवढंच त्यांना माहीत असतं, पण आपण स्त्रीच आहोत याची त्यांना जाणीवच नसते. ती स्त्री की जिची तुलना फक्त धरणी मातेशीच होऊ शकते अशी स्त्री हे त्यांना कधी उमजणार? पुरुषांच्या कर्तृत्वाला तेजाची सीमा नसलेली व्याप्ती असते, अगदी अनंत अवकाशातल्या प्रचंड तेजोगोल सूर्याच्या प्रकाशासारखी, हे खरं. पण याची जाणीव पुरुषांपेक्षा स्त्रियांनीच का बाळगावी? इतकी की त्यापायी स्वतःची शक्तीच हरवून बसावं.
पृथ्वीच्या अस्तित्वाशिवाय विश्वाची उत्पत्ती झालीच नसती याचाही विसर पडावा. ग्रहगोलांच्या या प्रचंड विश्वात मातृत्वाचं वरदान लाभलेली एकमेव ग्रहमाता म्हणजे पृथ्वी आणि उत्पत्तीचं अमर लेणं घेऊन आलेली स्त्री म्हणजे खरं खुरं पृथ्वी तत्व. खरं तर पृथ्वी तत्व हे कर्तव्य आणि पराक्रम अशा दोन भागात विभागलेलं असतं. प्राणीमात्रांच्या कल्याणात स्वतः पायदळी तुडवली जाण्यात पृथ्वीला धन्यताच वाटत असते. कलाकलानं वाढणाऱ्या आपल्या बाळाच्या लाथा आई ज्या कौतुकानं झेलते त्याच कौतुकानं धरणी माता सुद्धा आपल्या लेकरांचे लत्ताप्रहार झेलत असते. ती कणाचा स्वीकार करते आणि मनाची देणगी बहाल करते. तिळा एवढं बीज घेऊन फळा फुलांनी लगडलेला प्रचंड वृक्ष निर्माण करते. याच जाणीवेतून रामायणापासून महाभारतापर्यंतच्या सगळ्या स्त्रिया फक्त शोषित आल्या. अन्याय, अरेरावी आणि बरचसं काही. सीतेच्या वाट्याला दुराचरणी रावणाची अरेरावी तर आलीच, पण मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामानं लादलेलं अग्निदिव्य सुद्धा आलं. निरपराध अहिल्या इंद्राच्या फसवणुकीला बळी पडली. यापेक्षा तिच्या पतीनं तिचं निरपराधित्व पटल्यावर सुद्धा तिच्यावर दगडी जिणं लादलं हे दुःख अधिक आहे. तारामतीनं तर दोन सख्ख्या भावांची पत्नी म्हणून आयुष्यभर फक्त दुःखच भोगलं. बालपणी रामायणातल्या या स्त्रियांची चरित्र मी डोळ्यासमोर आणायची तेव्हा पहिल्यानं त्यांच्या सोशिकतेविषयी मला खूप आदर वाटायचा. पण अग्निदिव्यातून तावून सुलाखून बाहेर पडल्यानंतर सुद्धा सीता परित्यक्ता झाली याचा अर्थ एकच, या सगळ्या स्त्रियांनी आपल्यातल्या पृथ्वी तत्वाची फक्त एकच बाजू ओळखली. त्याच तत्वातल्या पराक्रमाची त्यांना जाणीव सुद्धा झाली नाही. अन्याय, अरेरावी युगानुयुग सोसणारी पृथ्वी सुद्धा केव्हा तरी क्रोधाविष्टही होते हे त्यांना कळलंच नाही. अशा वेळी तर तिचा क्रोध अनावर होतो आणि मग एरवी शांत भासणारी ती सस्यश्यामला धरा लाव्हा रसाचे प्रचंड स्फोट ओकू लागते, वणवे पेटवते, वने उपवने भस्मसात करते, एकाच कंपनानं निमिषार्धात होत्याचं नव्हतंही करते. ही शक्ती का नाही ओळखली सीतेनं? का नाही पेटून उठली साक्षात श्री रामचंद्रांविरुद्ध? का नाही अहिल्यानं आपल्या पातिव्रत्याची अग्निकुंडात आहुती दिली इंद्रासहित इंद्रपदाची? आणि तारा केवळ सत्ताधीशाची आज्ञा म्हणून तारामतीनं पहिल्या प्रेमळ पतीला विसरून दुसऱ्याशी रममाण व्हावं. रामायणातल्या कथा माझ्या नजरेसमोरून सरकतात न सरकतात तोच पांचाल नगरीत माझ्या स्वयंवराची चर्चा सुरू झाली. हा हा म्हणता उभ्या आर्यावर्तात घोषणा निनादल्या. देशोदेशीच्या राजांची चरित्रे आणि चारित्रे दासींकरवी माझ्यापर्यंत पोहोचू लागली. चेदी देशाचा राजा जयद्रथ, कुंडिनपूरचा युवराज रुक्मी, युवराज शिशुपाल, सूतपुत्र असूनही क्षत्रियात गणला गेलेला महारथी karna, एक ना दोन, मात्र हस्तिनापूरच्या युवराजांची नावं माझ्यासमोर आली आणि नजरेसमोरच्या आधीच्या सगळ्या राजांच्या मुंडावळ्या बांधण्याआधीच गुंडाळल्या गेल्या. हस्तिनापूर, सम्राट ययाती, महाराज पुरुरवा, राजा दुष्यंत, सम्राट शंतनू यासारख्या दिग्विजयी राजांच्या पराक्रमानं त्रिखंडात गाजलेलं हस्तिनापूर. हस्तिनापूरच्या या युवराजांच्या यादीत मस्तकावर मुकुट धारण करणाऱ्या दुर्योधन दुःशासनांचीच नावं नव्हती, तर माता कुंतीसह रानावनात भटकणारे पाच पांडव सुद्धा होते. आणि खरं सांगू, अगदी मनापासून बोलायचं तर राजकन्या द्रौपदीच्या नजरेसमोर जे स्वयंवर सुरू होतं त्यात सगळे कौरव कधीच पराभूत झाले होते. इतर राजे तर आधीच गळले होते. हृदयाच्या कोपऱ्यात जागा राखून ठेवली होती ती फक्त पांडवांना. कसे असतील हे राजकुमार? दासी श्यामलनयना म्हणाली, ते ब्राह्मण वेशात फिरतात म्हणून. माझ्या आवडत्या पुरुषी व्यक्तिमत्वातले महत्वाचे एक एक घटकच जणू दया क्षमेचा मूर्तिमंत पुतळाच जणू धर्मराज, वज्रबाहू भीम, धनुर्धर अर्जुन आणि त्या तीनही व्यक्तिमत्वातले आदर्श आज्ञाधारकपणे अनुसरणारे नकुल आणि सहदेव. खरंच या पाच पांडवांशिवाय सगळी पृथ्वीच मला निक्षत्रिय वाटू लागली. वेड्या मनाला मात्र माझ्यातला विवेक समजावत होता. भरल्या मांडवात पाच पांडव म्हणजे कुठले कोण? आणि शेवटी घडलंच तुझ्या मनासारखं तर तो असेल पाचातला एक. पाच पांडवात विभागलेले हे आदर्श तुला एकाच शरीरात कसे मिळतील? माझं मन म्हणत होतं, किमान एक तरी असा आदर्श माझ्या वाट्याला येऊ देत. मी ऐकलं होतं की कौरवांच्या रूपात हस्तिनापुरात अन्याय प्रतिष्ठित होतोय आणि आणि न्याय रानोरान भटकतोय. अन्यायाचा प्रतिकार करून न्यायाला प्रतिष्ठित करू पाहणारी कुंती मला खूप जवळची वाटू लागली. माझ्यातल्या जागृत पृथ्वी तत्वाने कुंती आणि पांडवांच्या सेवाव्रताचे जणू कंकणच धारण करून टाकले. म्हणूनच स्वयंवर मंडपात पाच तरुण ब्राह्मण दिसतात माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. पण थोड्याच वेळात दुर्योधन कर्णाला घेऊन आला. कर्ण, कुंती देवींचा कौमार्यावस्थेतला पुत्र. मन क्षणभर विचलित झालं. ज्याच्या व्यक्तिमत्वावरून शंभर कौरवच काय, पाच पांडवही ओवाळून टाकावेत असा पुरुष होता. सुताच्या घरी वाढला म्हणून काय झालं? वाटलं वाटलं, पण नको. दुसऱ्याच क्षणाला मी मन आवरलं. न्यायाच्या प्रतिष्ठापनेत मला कुंतीला साथ द्यावीसी वाटत होते. आणि हा तर दुर्योधनाचा मित्र, जीवाभावाचा, कौरवांचा पक्षपाती, पांडवांचा एकशे एकावा वैरी, कुंती देवींच्या सदाचरणातला एक अडसर माझा भाग्यविधाता, शक्यच नाही. त्याला नाकारण्यानंच पांडवांच्या हितकर्त्या कृष्णाची मी बहीण ठरणार होते. कुंतीनं तर आपल्या कर्तव्यात आड येईल या नुसत्या भीतीनं पोटच्या या पोराला दूर ठेवला होता आणि नकुल सहदेवासारखी सावत्र मुलं आपलीशी केली होती. सूतपुत्राला मी वरणार नाही या माझ्या फुसक्या सबबीमागं हेच खरं कारण होतं. पांडवातला एखादा तरुण स्वयंवर जिंकू दे म्हणून मी देवाचा धावा करत होते. आणि खरंच जणू परमेश्वरच माझ्या हाकेला धावून आला. गरगर फिरणाऱ्या माशाचा डोळा खाली ठेवलेल्या तेलातनं प्रतिबिंबात पाहत फोडायचा. गुरु द्रोणाचार्यांच्या शिष्याशिवाय कोणाच्या मनगटात इतका एवढा विश्वास? आणि नुसता विश्वास काय कामाचा? तेलातल्या प्रतिबिंबाकडं बघत वरच्या माशाचा डोळा फोडायचा म्हणजे दिव्यदृष्टी नको. ते वरदान होतं फक्त धनुर्धर पार्थाला. हो, आणि दुसरा कर्ण, महारथी कर्ण. त्याला कुंतीनं स्वीकारला असता तर? कर्णाच्या जन्माचं रहस्य कुंती मातेनं मला स्वयंवरापूर्वी सांगितलं असतं तर? ही याज्ञसेनी, ही कृष्णा, ही द्रौपदी, ही panchali त्या नरश्रेष्ठाच्या. नको नको मना, असा वाहत जाऊ नकोस. क्षणभर एखादा वेगळा विचार मनात आला म्हणजे काही पातिव्रत्य गळून पडत नाही. तरीही नको तो विचार. कर्णानं स्वीकारलेली कौरवांची मैत्री म्हणजे अन्यायाचा स्वीकार. त्याच्या वज्रदेही दंडाच्या मिठीत विशाल वक्षस्थळावर आपलं मस्तक जिला टेकवता येईल ती स्त्री भाग्यवंत खरीच, पण अन्यायाच्या पापातली ती अर्धी वाटेकरीण सुद्धा असेल. परमेश्वर माझ्या हाकेला धावून आल्याचं मी म्हटलं खरं, पण प्रत्यक्षात घडलं हे सांगायचंच राहिलं. कर्णाला स्पर्धेत प्रवेश नाकारल्यावर यशाची माळ धनुर्धर अर्जुनाच्या गळ्यात पडणार हे ठरलेलंच होतं. ही विजयमाला माझ्या हातून अर्जुनाच्या गळ्यात पडली म्हणजे साक्षात पराक्रमच मी वरला होता. युधिष्ठिराची धर्म, भीमाची शक्ती आणि नकुल सहदेवाची आज्ञाधारकता दिरांच्या रूपानं माझ्या भोवती होती. पण पुरुषार्थाचे हे अन्य घटक माझ्या मदतीला येतील याची खात्री होती का?
धृतराष्ट्र आणि पांडू या दोन भावात जर एवढं वैर, तर या पाच भावात काय सांगावं? पहिल्या दोन रात्री अशाच जागून काढल्या. कुंती माताही वारंवार कूस बदलत होत्या. श्रीकृष्ण आल्यावर त्या आत्याभाच्यात काय चर्चा व्हायची कोण जाणे, पण कृष्ण गेला की कुंती माता फार अस्वस्थ व्हायच्या. तिसऱ्या दिवसाची अर्धी रात्र सुद्धा आम्ही दोघींनी अशीच तळमळत काढली. मध्यरात्र उलटली आणि माता माझ्याजवळ आली. पाचही पांडव साखर झोपेत होते. कुंती माता मला एका वृक्षाखाली एकांतात घेऊन गेल्या आणि आपल्या अस्वस्थतेचं कारण अगदी मोजक्या शब्दात त्यांनी मला ऐकवलं. एवढं साम्य होतं आमच्या दोघींच्याही काळजीत. पुरुषार्थाचे जे घटक आपल्या पतीच्या ठिकाणी हवेत असं मला वाटायचं, तेच कुंतीदेवींनाही हवे होते. पतीच्या बाबतीत हे घटक आपल्याला हरवलेत हे ध्यानी येताच त्यांनी आपल्या पुत्रात त्याची निर्मिती केली होती. त्यासाठी पाच पुरुषांना त्यांनी देहानं वरलं होतं. आता ते पाचही घटक एकत्र ठेवण्याची जबाबदारी माझ्यावर होती. शेवटी त्या मला म्हणाल्या, पोरी, सासू आणि आई म्हणून मला विचारशील तर असा सल्ला मी तुला देऊ शकत नाही, पण एक जागृत स्त्री म्हणून मी जे केलं ते तुलाही मान्य असेल, मी केलं ते योग्य केलं असं तुलाही वाटत असेल तर तुला माझ्या पुढं अधिक एक पाऊल टाकायचं आहे. हस्तिनापूरच्या गादीवर न्यायाची प्रतिष्ठापना मला करायची आहे. त्यासाठी माझे तीन पुत्र आणि माद्रीचे दोन मला हयात ठेवायचे आहेत. या उलट गांधारीच्या शंभर पुत्रांबरोबर माझा एक पुत्र मी बळी जाऊ देणार आहे. त्यासाठी मला तुझ्या त्यागाची गरज श्रीकृष्णानं पटवून दिली आहे. तरी पण तू नीट विचार कर. नाही म्हटलंस म्हणून मी रागावणार नाही, पण होय म्हटलंस तर मात्र. पुढे काहीच न बोलता पाठ फिरवून त्या चालू लागल्या. मी त्यांच्या मागून चालत पर्णकुटीत आले. पुढची रात्रही आम्ही दोघींनी जागतच काढली. पण आता मात्र कुंती देवी कूस बदलत नव्हत्या. कदाचित त्यांची अस्वस्थता संपली असेल. माझं विचारचक्र मात्र सुरूच होतं. एका बाजूनं निर्णय घेताना मी थोडीशी अस्वस्थ होते, पण दुसऱ्या बाजूनं माझी गेल्या अडीच रात्रीतली अस्वस्थता थांबली होती. मी शांत चित्तानं विचार करू लागले. मला जे जिवंत अग्निदिव्य करायचं होतं तेच आधी पंचवीस वर्ष कुंती देवींनी केलं होतं, पण धैर्यानं ते मान्य करायची शक्ती त्यांच्यात नव्हती. म्हणूनच आपल्या सहकाऱ्यांना त्यांनी एकेका देवाचं नाव दिलं होतं. माझे सहकारी ठरलेले होते आणि मला त्यांना पती म्हणून स्वीकारायचं होतं. श्रीकृष्णानं कुंती देवींच्या सहाय्यानं ठरवलेल्या त्या प्रस्तावाला मी मान्यता देऊन टाकली.
भीष्माचार्यांची अनुमती मिळाल्यावर तर कुणाच्या विरोधाचीच काय, पण टीकेचीही भीती उरणार नव्हती. पण दुर्योधन दुःशासनाचे चेहरे मात्र माझ्या नजरेसमोर सतत येत. पाच पतीची पत्नी म्हणून ते माझी निंदा करतायत असं स्वप्नातही मला भास व्हायचा. पण प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. पाच पांडवांची पत्नी म्हणून इंद्रप्रस्थाची महाराणीही झाले. दुर्योधन दुःशासनाच्या निंदेची भीती पार विसरून गेले. पुढे धर्मराज द्यूत खेळले, राज्य गेले, सर्वस्व हरले आणि अखेरीस धर्मपत्नीही हरवून बसले. दुःशासनाने भर दरबारात मला खेचून आणलं आणि ती भीती प्रत्यक्षात अवतरली. भर सभेत एका हातानं आपल्या मांडीवरची वस्त्र दूर करीत माझ्या दिशेनं बोट दाखवीत दुर्योधन गरजला, अरे ही कसली पतिव्रता, ही कुलटा आहे कुलटा, पाच पुरुषांशी शय्या सोबत करणारी. धरणी दुभंगून मला आपल्या उदरात का घेत नाही असं वाटू लागलं. पितामहांच्या पायावर डोकं फोडून प्राण द्यावा म्हणून मी भीष्मराजांचा चेहरा शोधू लागले. आणि काय आश्चर्य, माझ्या डोळ्यासमोर एक प्रतिमा दिसू लागली. प्रत्येकाचा चेहरा झाकला गेला त्या प्रतिमेमुळं. मस्तकावर मोरपीस धारण केलेला माझ्या कृष्ण सख्याचा चेहरा. कानात त्याचे शब्द निनादू लागले, द्रौपदी, कुणाला शोधतेस? भीष्मद्रोणांना. अगं मातीच्या पायाची माणसं ती, काय शोधते आहेस तू त्या मिंध्या पुरुषात? त्यापेक्षा स्वतःला ओळख, स्वतःतल्या पृथ्वी तत्वाचा परिचय करून घे. तुझ्या आधल्या स्त्रियांनी त्यातला अर्धाच भाग ओळखला आणि सेवा करीत राहिल्या निरपेक्षतेनं, सोसत राहिल्या अत्याचार अरेरावी. काहींनी पुढे पाऊल टाकलं पण त्यांना साथ मिळाली नाही. किती मोजक्या शब्दात श्रीकृष्णानं माझ्यात बदल घडवून आणला. अहिल्या, सीता, अंबादेवी आणि कुंती मातेनं आपल्यातलं पृथ्वी तत्व पूर्णांशानं जाणलं होतं, पण त्यांना कोणाची साथ मिळाली नव्हती. मला पाच पतींचीच मदत आणि कृष्णासारख्या भावाचं पाठबळ आहे. या बळावर तशाच स्थितीत मी ताठ उभी राहिले. तोच कानावर शब्द आदळले. शब्द कसले, अपशब्दच ते. दुःशासना, अरे ती काय आता आपली भावजई आहे, आपल्या पाच दासांची बायको ना? मग दासी ती दासी, खेच तिच्या अंगावरची वस्त्र. पुन्हा एकदा मी धरणीवर कोसळले, पण डगमगले मात्र नाही. आपल्या शरीरावरचं वस्त्र मधून मधून बदललं जात आहे एवढाच भास मला होत होता आणि कानावर शब्द येत होते, याज्ञसेनी, घे हे अहिल्येचं पाषाण वस्त्र, साक्षात इंद्राला सहस्त्र क्षत पाडणारं, गौतम ऋषींचं शापित गुंतलेलं सामर्थ्य तुडवण्यासाठी प्रत्यक्ष रामाची पावलं खेचून आणणार. घे अंगावर आणि हो दृढनिश्चयी पाषाणासारखीच. ही सीतेची वल्कल रावणाचं सामर्थ्य सुद्धा सीतेला त्याच्यापासून दूर करू शकलं नाही आणि यात झाकलेलं शरीर अग्नी सुद्धा जाळू शकला नाही. सीता भूमिगत झाल्यावर रामाचे डोळे उघडले. तुला जिवंत राहून पाचही पतींना कार्यप्रवण करायचे. हे राजकन्या अंबेचं तापस वस्त्र, महेंद्र पर्वतावर तप करत बसलेल्या परशुरामाला जाग आणण्या करण्याचं सामर्थ्य असणारी अंबा, जिनं भीष्मासारख्या दिग्विजयी वीराला सतत वीस वर्ष मृत्यूच्या छायेत ठेवलं, अशा अंबेच्या देहावर खेळले हे. ह्याच भीष्माच्या वधासाठी तुझाच भाऊ म्हणून तुला प्रेरणा देणाऱ्या काशी राजकन्येचं हे राजकन्या कुंतीचं श्वेतवस्त्र, लाक्षागृहातल्या भडकत्या अग्नीपासून कुंतीसह पाच पांडवांना वाचवणारं, अरण्यातल्या वादळ वाऱ्यांना कुंतीनं ज्याच्या सहाय्यानं आपल्या बाळांसाठी विंजणवारा बनवलं, शापासाठी ख्यातकीर्त असणारी दुर्वासाची वाणी आशीर्वादाच्या वरात बदलताना कुंतीनं धारण केलेलं. कर तू धारण आणि सत्याच्या प्रतिष्ठापनेत कुंतीच्या कार्यात भागीदारीन हो. राजकन्ये द्रौपदी, दृढनिश्चयी panchali, सामर्थ्यशाली कृष्णे, आजवरच्या स्त्रियांनी दुर्लक्षित केलेलं पृथ्वी तत्व पूर्णांशानं जाण. कर जागृत तुझ्यातलं सामर्थ्य जे अहिल्येच्या शिळेत बंदिस्त होतं, सीतेच्या अग्निदिव्यात तावून सुलाखून निघालं होतं, अंबेच्या अग्निविषात पुन्हा लुप्त झालं होतं, त्यालाच कुंतीनं राबवलं आहे. तू ते धारण कर. अगं तू स्त्री आहेस. अहिल्येच्या रूपात ज्योतीसारखी उजळलीस, सीतेच्या रूपात निखाऱ्यासारखी धगधगलीस, अंबेच्या रूपात विद्युल्लतेसारखी कोसळलीस. आता हो प्रस्फोटित भीषण ज्वालामुखीसारखी आणि टाक करून संहार ह्या अन्याय शक्तींचा. मी उठून उभी राहिले तेव्हा माझ्या अंगावर श्रीकृष्णाचं पितांबर होत. दुःशासनाचे पापी हात त्याला स्पर्श करण्यास धजावत नव्हते. अधोवदन पांडवांकडे मी दृष्टी टाकली. भीमसेनांची नजर माझ्यावर खिळून होती आणि नजरानजर होताच जणू त्यांच्या डोळ्यातला अंगार सांडू लागला. दोन्ही हात जमिनीवर टेकून मस्तक उंचावत ते गरजले, द्रौपदी, भीष्मदादानं अविचारी कृत्य करून माझे हात बांधून ठेवले आहेत. जेव्हा ते मुक्त होतील तेव्हा याच हातांनी तुझ्या निरीला हात घालणाऱ्या दुःशासनाची छाती मी फोडून टाकेन. या अपमानाच्या सुडाची तहान त्याचं उष्ण रक्त गटगटा पिऊन भागवीन आणि त्याच रक्त भरल्या हातांनी श्यामले तुझी वेणी घालीन. दुर्योधना नीचा, निर्लज्जपणे उघडी मांडी दाखवून माझ्या पतिव्रतेला तू हिणवलंस, त्यास तुझ्या मांडीच्या गदा प्रहारात चूर्ण करून टाकून तुला मातीत मिळवीन. माझे द्वितीय पती भीमसेनांचे हे उद्गार नरमास भक्षक बकासुराला रक्त ओकीपर्यंत बडवून यमसदनाला पाठवणाऱ्या त्या नरशार्दुलाच्या वज्रबाहूवर विश्वासून मी अंतःपुरात गेले. जाता जाता पितासह भीष्मांचे शब्द कानावर येत होते. आंधळ्या धृतराष्ट्रा, तुझ्या अघोर कर्मी दिवट्यांचे हे प्रताप नीट ऐक. द्यूतातले हे फासे आणि उमटलेले हे रक्ताचे डाग तुझ्या कुलक्षयाचे नगारे आहेत. अरे हे फासे ही जरासंधाची हाडं आहेत आणि हे डाग त्या महासतीच्या रजस्वला द्रौपदीचा विटाळ रक्ताचे आहेत. पितामहांनी भविष्य वर्तवलं, पण त्यांना हे माहीत नव्हतं की ते एका रजस्वलेच्या रक्ताचे डाग नव्हते. तो होता पृथ्वीचे उदर फाडून बाहेर येणारा प्रस्फोटित भीषण ज्वालामुखी. लाव्हारसाच्या या लाल प्रवाहात अठरा अक्षौहिणी सैन्यासह शंभर कौरव जळत होरपळत वाहत गेले. अपमानाचा सूड माझ्या भीमसेनांनी दुर्योधनाची मांडी आणि दुःशासनाची छाती फोडून घेतला आणि सांडलेल्या रक्ताची फेड तर त्यांनी दुःशासनाच्या रक्त भरल्या हातांनी माझी वेणी घालण्यात केला. मात्र ज्या घडीला हे सुडाचं आवर्तन पूर्ण झालं त्याच घडीला मरून गेलेले शंभर कौरव माझे झाले. द्वेष असूया तर मुळातच नव्हती, पण जो संताप पूर्ण एक तप शरीरात ठाण मांडून बसला होता तो कुठल्या कुठं नाहीसा झाला. माता कुंती देवींच्या निर्वैर निष्कपट प्रवासाचा तर तो वारसा नसेल निश्चितच. एरवी त्यानंतरच्या महाराणीच्या सन्मानात मी आनंदात वावरले, पण उन्मादाचा स्पर्शही होऊ दिला नाही. ही कशाची किमया? पोटच्या पाच पोरांचं दुःख ज्या तटस्थ वृत्तीनं सोसलं ते कशाच्या आधारावर? आणि अखेरच्या महाप्रवासाला निघताना पाय अडखळले नाहीत. मार्गात पाच पतींचा निरोप घेताना प्राण ज्या गतीनं कुडीचा पिंजरा सोडून गेले तोही त्या सतीच्या अनुग्रहाचाच प्रताप नाही का? नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं चैव ततो जयमुदीरये.
धन्यवाद. आपल्याला ल मो बांदेकर लिखित व्यासकन्या या नाटकातली द्रौपदी कशी वाटली हे नक्की नक्की कळवा, कारण खूप वेगळ्या पद्धतीनं, आधुनिक पद्धतीनं, पूर्णत्वानं स्त्रीचं अस्तित्व अत्यंत प्रखरतेनं ल मो बांदेकरांनी आपल्या समोर मांडलं आहे. तर मंडळी, साहित्य जगताची सफर मधला हा पहिला छोटा टप्पा जो महाभारताचं एक प्रतीक म्हणून आपल्या समोर येतो, त्याचं वाचन आम्ही आपल्या समोर केलं. या साहित्य जगताच्या सफरमधला साहित्य रसातलं हे वाचन आपल्याला कसं वाटलं, कारण हा एक आमचा छोटा प्रयत्न आहे JustForYou मधील साहित्य जगताची सफर. आणि अर्थातच आम्ही Archi Radha JustForYou घेऊन येतो एक सुंदर मराठी साहित्य रसाचा प्रवास खास आपल्यासाठी. ऐकत रहा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. JustForYou by Archi Radha. Like करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, हो, आणि सबस्क्राईब करायला तर मुळीच विसरू नका, कारण खूप साऱ्या साहित्यातला साहित्य रस एक्स्ट्रॅक्ट म्हणून आपण त्याला घेऊन येतोय आपल्यासाठी. ऐकत रहा साहित्य जगताची सफर, SahityaRas by Archi Radha, JustForYou.